असे बाण त्यांचा अशक्य ही शक्य करतील स्वामी.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असतील. तर चला शिवायच्या टिफिनपासून सुरुवात करूया. आणि कोणी घरी आलं ना तर मुलांना शाळेत जायचं फार जीवावर येतं, पण काय करणार, पाठवावं तर लागेल. तर त्याच्यासाठी टिफिन बनवते आणि आज मी त्याला टिफिनमध्ये देणार आहे पास्ता आणि त्याच्यासोबत paneer bhurji चपाती. तर पास्त्याची तयारीच करते आहे. तर एका पॅनमध्ये तेल तापवलं, त्यात ना लसण क्रश करून टाकला, थोडासा कांदा फ्राय करायला ठेवला आणि इकडे ना पास्ता मी पहिल्यांदाच बॉईल करून साईडला काढून ठेवला. इकडे पनीर पण काढून ठेवले भाजीसाठी. आणि उद्या काय द्यायचं ना हे संध्याकाळी तयारी करून ठेवली किंवा माट म्हणजे ठरवून ठेवला ना मेनू तर सकाळी फटाफट होतं. तर चला कांदा छान थोडासा परतल्यानंतर मी टोमॅटो टाकले. हे दोन्ही पण आपल्याला छान परतून घ्यायचे. सिंपल पद्धतीनं मी पास्ता कसा बनवते हे तुमच्यासोबत आज शेअर करते. कांदा टोमॅटो छान फ्राय झालं होतं, म्हणजे ते कुक झालं होतं. त्यानंतर ना मी जो बॉईल करून ठेवला होता पास्ता तो टाकला आहे आणि त्याच्यात आता टोमॅटो केचप आणि शेजवान चटणी टाकते. याऐवजी जर तुमच्याकडे पास्ता जो मसाला भेटतो ना आपल्याकडे pizza पास्ता टॉपिंगचा जो सॉस असतो, सॉरी, तो सॉस टाकला तरी चालेल, पण मी हे दोन सॉसेस टाकले आणि हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं. आणि माझ्याकडे थोडंसं मोझरेला चीज होतं ते पण मी थोडंसं टाकलं एक टीस्पून. तर त्यांना मग ते छान नंतर असं ज्युसी ज्युसी झालं होतं. इकडे शिवायला दूध पण तापत ठेवलं, त्याला उठवून येते एकदा आणि त्याला आवरायला सुरुवात करते. आणि इकडे बघा हे छान झालं आहे पास्ता रेडी. आणि मुलांना उठवायचं म्हणजे फार अवघड असतं. तर चला उठवून येते पहिल्यांदा.
माझ्याकडे ना मोझरेला चीज होतं म्हणून ते थोडंसं ॲड केलं, त्यानं ते असं छान दिसायला लागले आणखी. तर चला इकडे मी प paneer bhurji बनवते. त्याच्यासाठी तेल टाकलं, जिरे, थोडासा लसण, कांदा, टोमॅटो छान परतून घेतले. आता त्यात आपले जे बेसिक छोटे छोटे मसाले आहेत ते टाकूया. तर धनेपूड, त्यानंतर थोडीशी हळद, त्यानंतर टाकूया आपल्याला जेवढं तिखट पाहिजे तेवढं तिखट आणि जेवढं टेस्ट पुरतं मीठ. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. कांदा टोमॅटो छान स्मॅश झाले त्याच्यात. आणि मी इथे ना माझ्याकडे पनीर होतं ते मी हातानं स्मॅश करून घेतलं आहे. ते सगळं मिक्स करायचं आणि झाली आपली paneer bhurji रेडी. खूप साधी सिंपल सोप्या पद्धतीने केली. ह्याचं स्टफिंग मी जर वाटलं तर पराठ्यात पण भरल किंवा मग अशी चपाती भाजी म्हणून पण खायला देईल. अजून काही डिसाईड केलं नाही, बघू. तर रेडी. वरनं फक्त थोडीशी कोथिंबीर ॲड करते.
Paneer bhurji पण रेडी झाली. तर ना मी आधी बोलले होते पनीर पराठा करेल, ह्याच स्टफिंगचा करतो आपण तर, पण ना परत म्हटलं जाऊ द्या नको, आपण भाज्या असं पोळी आणि भाजी टाईपच देऊया. तर तसंच टिफिन भरलाय आणि आता हे सगळे टिफिन त्याच्या बॅगमध्ये ठेवतीये. आणि शिवाय उठलाय संजय, त्याचं आवरून घेत आहेत. बाकीचे सगळे ना आहेत, तर कोणी उठलंय कोणी झोपले ते सगळे तुम्हाला मी परत दाखवेलच. तर चला शिवायला पहिलं वाटा लावूया. त्याचं खूप होतं मम्मा नको जायला, पण म्हटलं नको बाळा जावं तर लागेलच, तू लवकर परत येशील असं म्हणून त्याला पाठवलं. आणि तो छोटू आहे ना <laughs> चिकू, तो पण दादू दादू तू गेला का गेला, तू जाऊ नको दादू असं करत होता. आणि दिवसभर बाल्कनीत ना चकरा मारत होता. जिथून शिवाय स्कूल बस पकडतो ना तिथे खूप वेळा गेला तो. शिवाय स्कूलला गेला की तो दरवेळेस तसंच करायचा, तिथं बसायचा आणि म्हणायचा आत्ता दादू येईल, थांब आपण जाऊया दादूला घ्यायला. आणि सानू माऊ चल आपण दादूला आणायला जाऊ असं म्हणतो. सानूला आत्तू नाही म्हणत, तो माऊच म्हणतो. आणि चला शिवायचं सगळं रेडी झालंय, त्याचा टिफिन वगैरे पण पुढं आणून ठेवलाय, स्पून पण दिलाय सोबत. आणि जे त्याचं ही मॅट असते ना बसायची ती स्कूल बॅगमध्ये होती, सो ती इकडे टाकते. आणि संजय त्याचं आवरू लागतात. मला सकाळी सकाळी एवढं सगळं होणं शक्य नसतं ना, दोन टिफिन बनवायचे, त्यात भाजीपोळी आलं, ब्रेकफास्टसाठी वेगळं आलं, तर किती पण लवकर उठा व्यवस्थित आवरतच नाही. आणि सकाळी उठायचं म्हटलं ना माझ्या फार जीवावर येतं. मी सहाला जरी उठले तरी पण माझं थोडंसं आवरायला गोंधळ होतोच. आणि असं सकाळी सकाळी ना भक्तिगीतं टी व्हीला आता लावायला शिकले, स्वामींचा तारक मंत्र वगैरे, तर घरात एवढं प्रसन्न वाटतं आणि असे पॉझिटिव्ह वाईब्स असतात सकाळी सकाळी, खूप भारी वाटतं. आणि पहिलं पूर्वीच्या काळी कसं आपल्या इथे गावाकडे हरिपाठ हे ते व्हायचं, पहाटे चार वाजल्यापासून सगळं सुरू राहायचं, आमच्या गावी तर व्हायचं. मग तो आवाज असायचा काकड आरती हे ते, त्यांना आपल्याला जाग यायची. तर क त्यावेळेस किती आपल्याला भारी वाटायचं ना, प्रसन्न. तसंच मग सकाळी सकाळी आपण असं थोडंसं घरात म्युझिक किंवा देवाचे तुम्हाला जे आवडतं ते लावून म्युझिक काम करा, खूप प्रसन्न वाटेल आणि दिवस ना आपला खूप असा भारी जातो. मला तर छान अनुभव येतोय. मी पण आता बरेच दिवसापासून असंच ट्राय करते. तर संजयने त्याचं बऱ्यापैकी आवरलं, जेवढं केवढं माझं असतं ते सगळं मी केलं. त्यानंतर आता त्याला बदाम खाऊ घालते. तर त्याला ना रात्री मी पाण्यात भिजवून ठेवते बदाम, स्कूलला जायच्या आधी त्याला तीन बदाम असतात आणि दूध पिऊन जातो आणि मग स्कूलमध्ये टिफिन. तर दुपारी मग येईपर्यंत एवढं त्याचं सगळं भागून जातं आणि मस्त डान्स सुरू आहे, कारण मूड चांगला आहे. तर चला तो गेला. आणि हा बघा हा बसलाय फोन बघत माठू. आणि आज त्यांनी ना शिवायचं बनियन घातलं, तर एवढं क्यूट दिसत होता, लाजत होता सुरुवातीला, तर आमच्यापासून लपत होता की मी हे काय घातले मोठ्या माणसांसारखं त्याला वाटत असेल कदाचित. पण नंतर मस्त सगळ्यांना शो करायला लागला. दादूचा ड्रेस घातला मी, दादूचा ड्रेस घातला.
काय करतात जीजू?
गेले जीजू. काय करते ती?
आणि मी काय बनवते pizza, सगळ्यांसाठी pizza, कारण सगळ्यांना pizza खूप आवडतो. आणि पहिल्यांदाच मग एवढ्या प्रमाणात pizza बनवायला घेतलाय. आधी काय बनवलेला शिवायसाठी थोडा थोडा मायक्रोवेव्हमध्ये एक बॅच टाकली, आता म्हटलं तव्यावर एक करावं. आणि घरचा pizza खायची मजाच वेगळी आहे, कारण घरी आपण भरपूर त्यात चीज हे ते टाकू शकतो आणि आपल्याला जे आवडते ते टॉपिंग पण. तर बघू आता कसा होतोय आपला pizza.
वहिनी इथं कपडे.
आणि काय करते
हम्म.
एकदा pizza जमला की मग
शिरूरला केला होता भैयाच्या लग्नाच्या
केला होता, पण आपण एवढ्या जास्ती प्रमाणात नाही, आज जरा जास्ती प्रमाणात करायचं आहे. बघू आता कसा होतोय. हां, तो पहिला झाला ना, मग रेसिपी दाखवूया. थांब जरासं. आणि मस्त आमचा पहिला pizza रेडी झाला. ढणटणान. आता आता पटपट पटपट कट करूया. खूप यम्मी. एकदा त्यात केला होता मी. काय काय
आणि काही बी खात जाऊ नको रे टाबराडे घरी.
टड्यान. आणि चला सगळ्यांना एक एक बाईट. पहिला सुरुवात माझ्या नवऱ्यापासून.
पहिला जीजूनला.
मी
नवऱ्या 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 साहेबांना pizza च आवडत नाही. गरम आहे का बघ.
नाही ना, गरम असं.
हा
का हो जीजू खायचं नाही तुम्हाला?
pizza मी खात नाही, फास्ट फूड्स कोणतेही खात नाही.
जेजू
होय खरं. बाहेर बाहेर गेलो कसं खातात मग बाहेर गेलो?
वडापाव खात नाही, pizza खात नाही, बाहेर गेल्यावर सुद्धा खात नाही. मला कुठेही खा वडापाव, पॅटीस.
या आत्या बाईला देऊ.
हम्म.
गरम आहे का काशुनी? कसं झालंय? नक्की
अगं पुढचा pizza करून येत आहे.
झालाय का बाहेरच्या सारखा दिसायला? अयो तिचं रिएक्शन घेणं काय म्हणते, चेहरा होतो. अयो कसला झालाय, कसा म्हणजे छानच म्हणायचं तुम्हाला का?
नाही का?
हा बघ पोळते का बघ, पोळते का नाही ना? पकड. खरंच वा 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 वा.
शू
फोटो काढ, फोटो काढ. आता झालाय छान. नेहमीच हॉटेलमधल्यासारखा. आत्ताने याच्या आधी एकदा pizza खाल्ला होता मम्मीने तो सोबत. मम्मीला पण फार pizza आवडायचा. झालाय?
तुला खायचं का ढमे?
हा आले आले. चला कुणाला देऊ? बबीला माझ्या दल ना. बबी आमची दुसरंच खाण्यात बिझी. कुठे माझं बाळ? माझं बाळ pizza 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 pizza. करा करा करा. कसं झालंय? बाहेरच्या सारखा. खरंच आवडला नाही झाला? मी खाऊ एक बाईट.
हम्म.
फार सुंदर, खरंच बाहेरच्या सारखा झाला.
खरंच टेस्टी झाला.
ती बघ ती बघ.
द्यायचं ना? हे घ्या ना अश्विनी, पळून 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 पळून.
आशाबाई खा. pizza आवडतो तुला? घाणेरडा.
तिकडे कशा माझ्या हाताने सगळ्यांना चाललं दुसऱ्याला.
चल.
मग कसं झालं जेन्युइन तुझं रिॲक्शन दे.
मॅगडी सारखा काय?
मॅगी सारखा तुझ्या एखादा फ्रेंडने बनवला असेल कधी तर तसा.
हा.
संपलं ते बाळ.
भारी आहे.
हम्म जमला म्हणजे शंभर पैकी किती मार्क देशील ताईला?
काय सिद्धी? दोन नव्याण्णव.
नव्याण्णव. अरे बापरे.
दोन.
मग याला म्हणतात भाऊ शंभर पैकी नव्याण्णव आणि याला म्हणतात नवरा शंभर पैकी दोन. I am happy. खरंच छान झाला. आला रेसिपी शेअर.
तुम्ही घालना तुझं? मी खात नाही असं.
ओ जीजू, त्याला तुम्हाला यातलं काय काय द्यायचंय बघा.
मला फक्त माझी बिर्याणी ताट टाकतो.
हम्म, हा बनतोय आणि आम्ही तो लावलाय ह्याच्यामध्ये.
काढलंय ताट.
कुठं आहे? हम्म, आणि लेग पीस कडक ठेवू, कडक निम्मा कापून आणि निम्मा ह्याला देऊन टाकू, आजीच्या ताटात.
हा इकडे केला फ्राय एअर फ्रायर मध्ये एक टाकलाय इकडे पटपट व्हावं म्हणून.
तुला काय तुला आवडत
तर चला चला चला,
असतं खायचं.
मी खाणार आहे थोडस.
काय?
pizza बेस रेडीमेड आणलाय, त्याला थोडंसं तेल लावून घेतलं. त्यानंतर आता मी इथे टाकते pizza टॉपिंग आणि त्याच्यासोबत थोडंसं मेयोनीज, हे दोन्ही मस्त मिक्स केलं आणि मी माझी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. सगळं व्यवस्थित स्प्रेड करायचं आहे छान लावून. ठीक आहे. आता हा शेवटचा आहे. थोडंसं मोझरेला चीज याच्यावर स्प्रेड करायचं, अगदी थोडं करायचं, नंतर आपल्याला वरनं भरपूर टाकायचं आहे. आणि घरचा असल्यामुळं, घरचा pizza असल्यामुळं टॉपिंग हव्या तेवढ्या टाका, भरभरून टाका. तुला या टॉपिंगमधलं काय आवडलं आजू सगळ्यात जास्त?
पनीर.
पनीर. पनीर नंतर मी अरे मला वाटलं हे झालं काय रे, संपलंच काय की एकच पॅकेट राहिलं म्हणून थोडीशी नंतर चंगूपणा केला मी, सॉरी. आता हे एक हे शेवटचं. नंतर नंतर शिमला मिरची टॉपिंग हवी तेवढी पाहिजे ती टाकू शकता, माझ्याकडे जी अवेलेबल. आता शेवटचा pizza आहे त्याच्यामुळे भरभरून टॉपिंग टाकते कारण शिल्लक भरपूर राहायला लागले. आणि टॉपिंगमध्ये मी वापरले शिमला मिरची, त्यानंतर टोमॅटो आणि कांदा. जर हे असतं ना मजा आली असते अजून स्वीट कॉर्न, पण नाही आहेत. सो जे होतं ते भरभरून. त्यानंतर आता कांदा, आणि कांदा ना मी असा उभा कट केला आहे. शिमला मिरची पण अगदी सुरुवातीची बारीक कट केली होती, आता शेवटची ती उगी मी अशी मोठी मोठी कट केली. आणि टॉपिंग आता मी बी ह्याच्यात भरपूर टाकणार आहे, पहिल्या ह्याच्यात एवढी टाकली नव्हती कारण शिवायला पण टॉपिंग आवडत नाही. तुम्हाला आवडते?
कांदा घेते. बरं अजू,
आवडतंय.
हो अजू परत परत करण्यासारखाच बनलाय माझ्याकडनं pizza.
मग भारी, एक नंबर.
आवडला? हां, Thank you. आणि आता याच्यावर ना टॉपिंग याच्यात मी जरा जास्त टाकली, एवढी नाही टाकायची गरज. परत एकदा मोझरेला चीज भरभरून टाकायचे आपल्याला, कारण जेवढं चीज तेवढा pizza मस्त टेस्टी. आणि हे थोडंसं आपण खाली स्प्रेड दाबूया, म्हणजे ते व्यवस्थित छान राहील, कारण आता हे खूप जास्ती झाले. त्यानंतर थोडंसं ऑरेगानो आणि चिली फ्लेक्स रेडी. आणि आता हा मी ठेवणार आहे एअर फ्रायरमध्ये. तर याच्यात ना खाली मी थोडंसं ऑइल लावलं होतं आणि याच्यात एक pizza केला होता, आता परत लावायची गरज नाही आहे. मस्त ठेवायचा, स्टार्ट करायचं. त्यानंतर टू हंड्रेड सेल्सिअस आणि टेन मिनिट्स स्टार्ट. तर हा ते म्हणजे आठ मिनिटातच होतोय, पण मी टेन मिनिटचं टायमिंग दिले. त्याच्यासोबत एक तव्यात केला होता, पण तो माझ्याकडनं थोडासा करपला, थोडीशी हीट हाय झाली. त्यानंतर इकडे पण हा आपला रेडी नाही, अजून थोडासा वेळ ठेवायचा आहे आपल्याला, कारण अजून एवढं ते वरती छान कोटिंग आलं नाही. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, start convection mode two hundred degree आणि त्यात टाईम लावायचे. मी आत्ता फक्त एक मिनटाचं लावते आहे. सुरुवातीला मी convection mode two hundred degree Celsius आणि ट्वेल्व मिनिट्स लावलं होतं, आता परत त्याच्यात एक मिनिट ॲड केलं आहे. तर दोन्हीकडचं पण सेटिंग तुम्हाला सांगितलं. pizza खूप छान झाला आहे असं सगळ्यांच्या चेहऱ्याकडे बघून वाटतंय. खरंच आवडला? हां हां हां, केस तर सेट केलंच पाहिजे ना, आरसा आहे तो. आवडला? तुझी खुशी बघून मला फार आनंद झाला, माझं पोट भरलं. Thank you भाई, आवडीनं खाल्लं. हा तुझं काय
खूपच भारी झालाय.
झालंय? आवडला? खावा खावा.
ऐक ना, माझं झालंय, आतूचं बी झालं बस.
हां बोला. ए का दोन शिल्लक आहेत म्हणा, तिथं एक आहे तिथे एक. अश्विनीला बोलव.
त्यांच्या समोर आहे.
हां चला चला.